चला तर मंडळी, यंदा थंडीमध्ये डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर गुणकारी पदार्थ बनवण्यासाठी एक वाटी तुपामध्ये चार वाटी गहूपीठ मंद आचेवर सतत मिक्स करत दहा मिनिटं भाजायचं. नंतर अजून अर्धी वाटी तूप घेतलं, थोडं थोडं घालून चार पाच मिनिटं भाजायचं. वितळलेलं तूप घ्यायचं बरं का, घट्ट नको. चार पाच मिनिटांनंतर तीळ सुक्या मेव्याचे काप घालून अजून चार पाच मिनिटं भाजायचं. एकूण वीस मिनिटे लागतात. शेवटी यामध्ये अर्धी वाटी डिंक पावडर दोन बॅचेसमध्ये घालून मिक्स करायची. उष्णतेमध्ये डिंक छान फुलतो. दोन मिनिटात डिंक छान फुलला की गॅस बंद करायचं. दोन मिनिटं सतत मिक्स करत राहायचं. नंतर दोन वाटी किसलेला गूळ घालून लगोलग मिक्स करायचं. आधीच तूप आणि बटर पेपर लावलेल्या ताटामध्ये गुळपापडीचं मिश्रण काढून थापून घ्यायचं. गार्निशिंगसाठी तीळ घालायचे. चार पाच मिनिटं रूम टेम्परेचरला आलं हलक्या गरममध्ये गुळपापडी आखून घ्यायची. मग अर्धा तास संपूर्ण गार झाली की गुळपापडी काढून घ्यायची. सविस्तर रेसिपी आहे बरं का चॅनलवर, टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा. तसेच आज आपलं यूट्यूब लाईव्ह कुकिंग आहे दुपारी तीन वाजता, मंगळवार आणि शुक्रवार दुपारी तीन वाजता लाईव्ह कुकिंग जॉईन करायला विसरू नका.